Kolhapur जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात येणारे राजर्षी छत्रपती शाहू आणि आचार्य अत्रे पुरस्कार आज जाहीर झाले. वर्षभरात उत्कृष्ट काम करणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सतरा कर्मचाऱ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान होणार आहे, तर तेरा पत्रकारांना आचार्य अत्रे पुरस्कारानं सन्मानित केलं जाईल. उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या वतीनं दरवर्षी राजर्षी छत्रपती शाहू पुरस्कार देण्यात येतो. तसंच जिल्हा परिषदेशी संबंधित वार्तांकन करणाऱ्या प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना आचार्य बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार दिला जातो. राजर्षी शाहू जयंतीनिमित्त देण्यात येणारे पुरस्कार आज जाहीर झाले. जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागातील रामदास पाटील, बांधकाम विभागातील प्रल्हाद पाटील यांच्यासह राहुल माळी, प्रवीणकुमार पाटील, उत्तम मगदुम, रफिक मुल्लाणी, विजय गवंडी, विजय चौगुले, श्रीकांत चौगुले, मीनाक्षी माने, शरद बेंडखेळे, उमा बोते, शीतल जितकर, विष्णू निर्मळे, अनिकेत भिलवडे, अमोल फल्ले, ओंकार पाटील या कर्मचाऱ्यांना यंदाचा राजर्षी छत्रपती शाहू पुरस्कार जाहीर झालाय. तर दैनिक Sakal चे प्रतिनिधी सुनील पाटील यांना जिल्हास्तरीय आचार्य अत्रे पुरस्कार जाहीर झालाय. त्याशिवाय दत्ता बिडकर, पुंडलिक पाटील, रामचंद्र देसाई, संभाजी जाधव, प्रदीप पाटील, संभाजी पाटील, आनंदा केसरे, राहुल पाटील, भास्कर चंदन शिवे, राजेंद्र दळवी, सुरेश साबळे, रविराज आयवळे यांना तालुकास्तरीय आचार्य अत्रे पुरस्कार जाहीर झालाय. सव्वीस जून रोजी कसबा बावडा इथल्या सर्किट हाऊसच्या सभागृहात पुरस्कार वितरण होणार आहे.